घातक रसायनाने भरलेल्या टँकरमधून गॅस गळती होत असताना देखील कशेडी घाटापासून चिपळूणच्या लोटे एमआयडीसीतील घरडा केमिकल्स पर्यंत बेकायदेशीररित्या गळती झालेल्या टँकरचा धोकादायक प्रवास उघडकीस आल्याने खळबळ माजली आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर महाड एमआयडीसी सहित चिपळूणमधील लोटे एमआयडीसीमधील अनेक घातक रसायनाने भरलेले टँकर बेकायदेशीररित्या घातक रसायनांची वाहतूक करीत असल्याचे यापूर्वी देखील उघड झाले होते. मात्र गॅस गळती होऊन देखील त्याच परिस्थितीमध्ये टँकर चालवणाऱ्या टँकर चालकासहित कंपनी विरोधात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ काय गुन्हा दाखल करणार, असा सवाल मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील नागरिकांनी विचारला आहे. मनसेचे कामगार सेना चिटणीस संजय आखाडे यांनी या केमिकल सदृश्य गळती झालेल्या टँकरचा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कशेडी घाटापासून लोटे एमआयडीसीतील घरडा केमिकल्सपर्यंत पाठलाग केला. मात्र गॅस गळती झालेल्या टँकर चालकाने गॅस गळतीबाबत कोणतेही गांभीर्य न घेता सुसाट वेगाने वाहन चालवण्याचा प्रकार केला तर आहेच, मात्र आतापर्यंत लोटे एमआयडीसीतील कंपन्या सातत्याने जनतेच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार करीत असल्याबद्दल मनसे कामगार सेनेतर्फे या कंपनीचा निषेध व्यक्त केला आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील लोटे एमआयडीसीत यापूर्वी वायू गळती होत होती. मात्र आता महामार्गावरच वायू गळती होत असताना प्रदूषण नियंत्रण मंडळ एवढे गाफील का, असा सवाल मनसेचे तालुका अध्यक्ष निलेश बामणे यांनी प्रदूषण नियंत्रण महामंडळासहित राज्याचे उद्योग मंत्री व रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांना विचारला असून या वायुगळती करणाऱ्या कंपन्यांना वेळीच आळा घाला, नाहीतर जनता तुम्हाला आळा घालेल, अशी संतप्त प्रतिक्रिया देत मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर वायुगळती झालेल्या टँकरने सुसाट वेगाने प्रवास करून रासायनिक प्रदूषण केल्याप्रकरणी कंपनी व्यवस्थापनासहित टँकर चालकावर देखील गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
नमस्कार. आज या ठिकाणी अ, रासायनिक द्रव्य भरलेला एक टँकर कशेडी घाटापासून लिकेज झालेल्या अवस्थेत आम्हाला प्रवास करताना आढळला. त्या टँकरच्या पाठोपाठ आम्ही त्याचा पाठलाग केला असता सदर टँकर त्याच अवस्थेमध्ये अ, गरडा कंपनीच्या आतमध्ये घुसताना भेटला. खरं पाहता या टँकर चालकाने लोकांच्या जीवाशी खेळून आणि लोकांना कुठल्याही प्रकारची काळजी न घेता सदर टँकर हा या मुंबई गोवा हायवेवर सुसाट वेगाने या कंपनीच्या दिशेने आला आणि या कंपनीने देखील कुठलाही विचार न करता गेट उघडून त्या टँकरला कंपनीच्या गेटच्या आतमध्ये लगेच घेतलं. परंतु ह्या कंपनीने त्या टँकर चालकाला किंवा त्या संबंधित सप्लायरला सांगून साईडला लावून त्या टँकरला सेफ्टी डिपार्टमेंट पाठवून तिथे कुठल्याही प्रकारचा लिकेज बंद करण्याचा प्रयत्न न करता सतत वारंवार ह्या ही कंपनी लोकांच्या जीवाशी खेळते. अशा या कृत्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो.
मुंबई गोवा हायवेमध्ये अ, कशेडी घाट ते लोटा, खरं तर लोटा एम I D सीमध्ये ह्या दीड ते दोन महिन्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या ह्या घटना घडत आहेत. त्याच्यामध्ये मागील एक ते दीड महिन्यापूर्वी लोटे एम I D सीमध्ये पुष्कर कंपनी असो, एक्सेल कंपनीमध्ये असो, त्या वायुगळती झाल्या. त्या आपण कंपनीमध्ये वायुगळती पाहिल्यात, पण आज मुंबई गोवा हायवेमध्ये गरडा केमिकलमध्ये येणारा जो टँकर आहे त्याच्यामध्ये अ, दूषित वायू हे येत होतं आणि कोणतीही सेफ्टी न बाळगता कशेडी घाटापासून ते लोट्यापर्यंत ती पूर्ण मुंबई गोवा हायवेला वायुगळती चालू होती आणि मोठ्या प्रमाणात धुराचं प्रमाण, उद्या कोणतीही ग- गोष्ट यामध्ये घडली असती, परंतु त्या ट्रक चालकाने कोणतीही पर्वा न करता मुंबई गोवा हायवेमधून मध्ये कशेडी घाट ते लोट्यापर्यंत त्याच मार्गाने तो अ, धुराची अवस्था असताना तो ल- गरडा केमिकलमध्ये अ, टँकर घेतला. गरडा केमिकलनी देखील कोणतीही पर्वा न बाळगता त्या अ, ट्रकमधून कोणतं द्रव्य सांडत होतं, धुराचा एवढा लोड होता. पण तो सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की अजूनपर्यंत लोटे एम I D सीमध्ये कंपनीमध्ये वायू गळती होत होती. आज ह्या लोटे एम I D सीची कंपनी मालकांची एवढी मजल झाली की कोणतीही सेफ्टी न बाळगता मुंबई गोवा हायवेवरती पण बिनधास्तपणे हे वायू गळती सोडतायत, कोणतीही पर्वा न करता. माझ्या महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने एवढं गाफील झालेलं आहे की माझी उद्योगमंत्री उदय सामंत यांना विनंती आहे की ह्याच्यावर कोणता तरी आळा बसवा, नाहीतर येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही लोक तुमच्यावरती कोणता तरी आळा बसवतील, हे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगणं आहे.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.